आपण आता काळगाव गावातल्या मुख्य चौकामध्ये आहोत. हे समोर हे महादेवाचं मंदिर आहे, त्याच्या बाजूला हे निनाई देवीचं मंदिर आहे. इकडं ह्या बाजूला ग्रामपंचायत आहे. मुख्य चौक आहे काळगावचा. आणि इथनं आता आपण चांदोलीकडे जाणार आहे. एक देव आहे इथं, यात वीरगळ दिसतो, एक दोन वीरगळ आहेत. आमचं गाव बारामती. होय होय, शरद पवार. हे पलीकडे वीरगळ आहेत बघा. हे खाली त्याचं लढाईचं चित्र दिसतंय. आणि हे जे वीरगळ आहे क्लिअर तीन टप्प्यातलं वीरगळ आहे हा. ह्याच्यामध्ये खाली लढाईचं चित्र दिसतंय आणि त्यानंतर वरती हे माणूस म्हणजे स्वर्गात गेलेला माणसाचं चित्र आहे बघा. म्हणजे हे कोणीतरी इथं लढाईमध्ये जे माणूस गेलेला आहे, कोणी वीर गेलेला आहे, त्याच्या नावाने हे वीरगळ तयार केलेलं आहे. त्याचं हे इथं लावलेलं आहे. हे तीन टप्प्यातला वीरगळ काही ठिकाणीच दिसतो. इथं एक दुसरा वीरगळ आहे, त्याच्यावरती घोड्यावर बसलेला एक स्वार दिसतोय. ही बहुतेक एका महिलेची एक. आपण आता कालगाववरनं चांदोलीच्या दिशेने चाललो. हा घाट आहे. सागाचं जंगल इकडे जास्त दिसतंय. आपण जसं सुतारवाडीला उतरलो तिथपासून सागाचं जंगल वाढत गेलं सगळं. आणि ह्या जंगलात तर बहुतेक सगळा सागच दिसतोय. म्हणजे आपण घाटमाथ्यावरती या बाजूला हवं असं वाटतंय, म्हणजे त्याच्यामुळे सागाचं जंगल वाढत चाललं. पण आता पहिला टप्पा चढून आलो आहे. हे खाली दिसतंय आपल्याला, ही गावं दिसत आहेत. इथं खळं आहे, भाताचं खळं दिसतंय इथं ह्या बाजूला. भात झोडपायचं काम चाललेलं आहे, भाताची काढणी चालली, सगळी रानं दिसत आहेत भाताची. अजून आपल्याला साधारणतः 12-13 किलोमीटर जावं लागणार आहे. रस्ता एक टप्पा आपण चढून आलो आहे, पण अजून किती टप्पे असतील काय सांगता येत नाही. या आजूबाजूची वरच्या वाड्या आहेत. पहिल्या टप्प्यावर माथ्यावर आलो आहे आपण, त्याच्यामुळं आपल्या समोर दिसत आहेत त्या. सूर्य बऱ्यापैकी आता सूर्य उगवलेला आहे. आणि हा रस्ता आहे, ह्या रस्त्याने आपण आलो. आता ह्याच रस्त्याने पुढं जायचं आहे. लोकांनी जरा गावात घाबरवलं होतं, रस्ता नाही वगैरे वगैरे, पण इथे डांबरी सडक दिसते. लोकांनी सांगितले सरळ आराळ्यापर्यंत असा रस्ता आहे. आराळ्यापासून आपल्याला 5 किलोमीटर चांदोली.
ओके. ही जी माती दिसते या मातीचा कलर बदलला, तर लाल कलर यायला जी माती दिसायला लागली. म्हणजे हळूहळू आपण कोकणचा जो पट्टा आहे त्या कोकणच्या पट्ट्याच्या आसपास चालू आहोत. कोकणामध्ये ह्याच्यापेक्षा लाल असते माती, ही थोडी फिकट रंगाची आहे, फिकट लाल आहे. आणि हा रस्ता आहे, रस्त्याने अजून आपण वरती चाललोच, पण बऱ्यापैकी टप्पा आपण गाठलेला आहे आता. ऊन उतरायच्या आतमध्ये, ऊन वाढायच्या आतमध्ये पण अवघड टप्पे पुरे केलेत असं वाटतंय, पण सांगता येत नाही, मागच्या वेळेसारखं पुन्हा एखादा घाट लागू शकतो. तर डोंगराच्या वर एक मस्करवाडी म्हणून गाव लागलं. या मस्करवाडीचा बोर्ड आहे हा, खालच्या बाजूला गाव आहे. इथनं कदाचित खाली वाट आहे असं म्हणले, पायवाट, पण त्या पायवाटीच्या नादा लागण्यात काही अर्थ नाही. वरती धनगरवाड्यापासून एक वाट आहे असं म्हणतात, धनगरवाडा अजून पुढं असेल बहुतेक, तिथपर्यंत जाऊ आपण. आपल्याला हा वरचा असा वरच्या बाजूचा जो घाट दिसतोय या घाटाने वर जायचं आहे आता. हे वरती डोंगरावरचं गाव आहे बघा, सगळं भात काढून झालं आहे, भाताचे गंजे लावलेले आहेत. पण मस्करवाडीच्या वरच्या डोंगरावर आलो तर हा सगळा खालचा पट्टा दिसतोय. आपण आले मध्ये जरा थोडा आपण पायवाटेने आलो, चांगली पायवाट आहे आणि रुळलेली पायवाट आहे, त्याच्यामुळे काही अडचण नाही. हा सगळा खालचा पट्टा दिसतोय. नेट काय अजून मिळालेलं नाही, त्याच्यामुळे आता बघू नेट मिळेल त्यावेळेस रस्ता क्लिअर दिसेल. किती किलोमीटर आलो काय आलो काय सांगता येणार नाही, पण आपण बऱ्यापैकी जो चढीचा टप्पा आहे हा बऱ्यापैकी पार केलेला आहे. चाळकेवाडी, इथं पण एक चाळकेवाडी गाव आहे. चाळकेवाडीच्या वरती या पवनचक्क्या दिसत आहेत. या पवनचक्क्याच्या अगदी जवळ आलो आहे आपण, एकदम घाटावर आहे. हा रस्ता आहे, समोरही पवनचक्क्या दिसत आहेत. ह्या दोन पवनचक्क्या एकदम जवळ आहेत. आता आपल्याला एक 6 अजून तसं 12 किलोमीटर जायचं आहे. 7 किलोमीटर आरळ आहे, पुढं 5 किलोमीटर चांदोली रिसॉर्ट आहे. एक मोठी घळ पडली आहे, बहुतेक पावसाच्या पाण्याने घळ पडली आहे मोठीच्या मोठी. आणि इकडं पवनचक्क्याच्या आणखी जवळ आलो आपण.
सगळ्या पवनचक्क्या इकडे बाजूला पण दिसतात. रस्ता आहे या बाजूला, पवनचक्की आहे. पवनचक्कीच्या अगदी जवळ आहे आपण. जो आवाज येतोय ना, आवाजसुद्धा पवनचक्कीचाच आहे. ह्या रस्त्यावर आपण आता चाललो आहे. अजूनही थोडासा चढ आहे, पण आता घाट वरती आलो आहे आपण डोंगराच्या टोकावर, त्याच्यावर उतरण चालू होईल आता. ही एक आहे, या बाजूला एक आहे. ही एक देवराई आहे, हे त्याचं काहीतरी देऊळ वगैरे असं आहे. या देवळाच्यामुळं एवढी सगळी झाडं जी आहेत ही झाडं इथं टिकून आहेत. एवढ्या पट्ट्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची झाडं आपल्याला दिसत आहेत इथं. इथं पुढं फणस आहे, त्याच्या मागं एक आंबा आहे, मागं एक झाड आहे. बाजूला सगळं मोकळं आहे, इथे मात्र झाडं आहेत. ही बहुतेक झाडं या देवामुळं ही झाडं तोडायची नाही असं दिसतंय, असं काहीतरी प्रथा असेल. त्याच्यामुळे इथं एवढ्या ह्याच्यामध्ये 20-25 प्रकारची वेगवेगळी झाडं आपल्याला इथे दिसतात. वांबोरीवाडी इथलं तर भात वाढवायचं काम चाललं आहे. मी जिथं थांबलेलो आहे ही बरोबर सातारा जिल्ह्याची हद्द आहे. इथं सातारा जिल्हा संपतो आणि इकडून खाली सांगली जिल्हा सुरू होतो. हे गावसुद्धा जे आहे वांबोरीवाडी हे सांगली जिल्ह्यामध्ये आहे. आणि बरं, आता आपण सातारा जिल्ह्याचं हद्दीत सोडून सांगली जिल्ह्यामध्ये चाललेलो आहोत. हा इकडचा सगळा खालचा परिसर आहे. ह्या रोडने आपण आता जाणार आहे. ओके, नजर फिरवाल तिकडं पवनचक्क्या दिसतील तुम्हाला. हे बघा, हे सगळ्या पवनचक्क्या आहेत. इकडं खाली बघायला गेलं ह्या बाजूला पण आहेत, इकडं वरती गेलं इकडं पण आहेत. या सगळ्या पट्ट्यात पवनचक्क्या आहेत. त्याचे किती आहेत ते शेकडोनी असावेत, शेकडोनी असतील इतके आहेत. लांब लांबपर्यंत दिसतात. खाली थोडं आलं, इकडं दोन आहेत आणखीन.
ही समोर हे दिसते ही पण एक देवराईच आहे. तर मध्ये काहीतरी दिसतंय हे आणि सगळ्या बाजूनी झाडं सगळी जवळजवळ 20-25 झाडं आहेत. चांगल्या पद्धतीची वाढलेली देवराई आहे. देवराईच म्हणत असावेत असं एका जागी दिसतात झाडं असं वाटतंय, पण मगाशी बघितलं तशीच ही पण आहे.